नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी मित्र तुषार देसले Nutrihub India private limited कंपनीकडून तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आपण आलो आहोत मुक्काम पोस्ट मुल्हेर, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथील प्रगतिशील युवा शेतकरी गौरव परदेशी यांच्या शेतात. त्यांनी Nutrihub कंपनीचे नामांकित उत्पादन Formula No. 1 हे त्यांच्या शेतात बेसल डोसमधून यूज केलेलं आहे. तर त्याच्याबद्दल प्रतिक्रिया जाणून घेऊ त्यांच्याचकडून. दादा, आमच्या शेतकरी बांधवांना तुमची ओळख करून द्या.
मी गौरव परदेशी, मी राहणार मुल्हेर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. मा मोबाईल नंबर 94782319. मी येत्या 5 वर्षापासून शेती करतोय. जशी वडिलांची तब्येत खराब झाली तेव्हापासून तर मी बरेचसे खतं वापरले, पण यावर्षी मी Formula No. 1 mix डोसमध्ये वापर केला. आज फॉर्म्युला नंबरमुळे आज माझे कांदे भाव 70 दिवसाचे झाले. 70 दिवस झाल्यानंतर आज बी त्याची ग्रेनाइट जास्त खूपच जास्त आहे. त्याच्यानंतर फॉर्म्युला नंबर यूज केल्याने दुसऱ्या खतांचा बी रिझल्ट चांगला झाला बा. तर हे कांदे माझे आज 70 दिवसाचे झाले. त्याच्यानंतर कांद्याला काळोखी चांगली आहे, वाढ चांगली आहे. त्याच्यानंतर जसं मुळा वगैरे हे सगळं व्यवस्थित आहे, रोगराई कमी भर.
दादा, तुम्ही Formula No. 1 वापरून समाधानी आहात का? जर समाधानी असाल तर आपल्या शेतकरी बांधवांना कुठला सल्ला द्याल?
हो दादा, आम्ही समाधानी तर म्हणजे 100% रिझल्ट लागलेला आहे आम्हाला फॉर्म्युला नंबर 1चा. तर मी माझ्या मित्रांना तर सगळ्यांना सांगितलं जे की ते माझ्या मित्र येतात इथे बघून जातात की चांगलं आहे खत कोणते वापरले, तर मी त्यांना सगळ्यांना सांगतो की फॉर्म्युला नंबरचा रिझल्ट खूपच चांगला आहे. जसं की तुम्ही ज्याचे आता व्हिडिओ बघशाल त्यांनी पण यूज करून बघावा.
तर पाहिलं शेतकरी मित्रांनो, दादांच्या प्रतिक्रिया, ते Formula No. 1 वापरून खूपच समाधानी आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया जाणून तुम्हाला काय वाटलंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर पाहिलं शेतकरी मित्रांनो, Formula No. 1 वापरून गौरव दादा अतिशय समाधानी आहेत. तर मग वाट कसली बघताय? दादांनी वापरले, तुम्ही वापरून बघा न्यूट्रिहबचे Formula No. 1. न्यूट्रिहबचा एकच ध्यास, बळीराजाचा सर्वांगीण विकास.